जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मी अ, पाणी सिंटॅक्स चालू केलेला आहे. गावागावामध्ये पाणी अ, पोचवत आहे. अ, थोडंफार काय असेल त्याचं शुल्क घेऊन मी पाणी वितरित करत आहे. मग ते करत असताना मला हिप्परगा या ठिकाणी आला असता एक लहान मूल दिसलं. ते त्याच्या लुकमध्ये मला लय भारी वाटलं. ते असं त्याच्या अवतारामध्ये इथं बाजूला पारायण चालू आहे, ते चाललं होतं. मग म्हणलं चला त्याचा एखादा व्हिडिओ काढावा. नाव काय मग तुमचं? काय? दर्शन दत्तागिरी. काय शाळेला बालवाडीला कुठं जाता का? कुठं अंगणवाडीला जाता? बरं बरं. एक दोन येत आहे. हां, मग तुम्ही म्हणताव का माझ्यासोबत म्हणताव? हां हां, चला म्हणा. एक, हात खाली घ्या.
एक,
दोन, कुठंच आहे इकडं.
दोन, तीन, चार, पाच,
तीन, चार, पाच, सहा, इकडे बघून म्हणा कॅमेरा. सात, आठ, नऊ, दहा.
सात, आठ, नऊ, दहा.
ओके, आता ए बी सी डी म्हणायचं. इकडे पुढे या, ऊन लागू. हा, इकडे इकडे थांबा असं. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आता कुठं निघाला तुम्ही?
आम्ही
देवळात. मग आता देवळात का भजन करायला चालला हो? हां, चालतंय चालतंय, असंच करा. हां, चला बा.
पोराचं हे करणार गेलं ना.
आपला मूळ उद्देश म्हणजे मित्रांनो, दैनंदिन धावपळीमध्ये आपण काम करत असतो, काही करत असतो, पण लहानपण देगा देवा मुंगी साखरे सरावा, त्या युक्तीप्रमाणे मला एवढं प्रभावित वाटलं या लहान मुलाचं. ज्यावेळेस तो इथून माझ्यासमोरून जात होता त्यावेळेस म्हणलं चला त्याचा एखादा व्हिडिओ काढावा. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढतोय, त्यानंतरनं व्हिडिओ कंटिन्यू करण्याची मी सुद्धा अपेक्षा करत आहे, कारण मला बऱ्याच जणांची कॉल आले की दादा तुमची व्हिडिओ आता अलीकडे येईन झाले. थोडं जरा धावपळीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ काढायला थोडं व्यत्यय येत आहे आणि वैयक्तिक काही स आयुष्याच्या संघर्षमय घटना घडत असल्यामुळं मी सध्या थोड्या या सगळ्या चकचकीत दुनियापासून थोडंसं लांब आहे, पण सोडलेली नाही. निश्चितच लवकरच अ, म- जोशामध्ये आपण अ, सुरुवात करूया म्हणून सगळेजण सुरुवात करूयात, त्याबद्दल काहीच दुमत नाही. तर चला, अशाच दैनंदिन घटना आपल्या दररोज घडत असताना आपल्याला जे काय आढळल, चांगलं वाटेल ते दाखवण्याचा आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न करत असतो. जर कुणाला पाण्याचं सिंटॅक्स लागत असतील तर निश्चितच शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी सत्याऐंशी चाळीस या माझ्या नंबरवरती संपर्क साधावा. जिवळी, पांढरी, हिप्परगा, माळेगाव, वडगाव, दक्षिण जिवळी, रुद्रवाडी, तांडा, जेवळी या आजूबाजूच्या परिसरामध्ये मी पाणी सप्लाय करत असतो. निश्चितच जर कोणाला हवं असल्यास नक्की करा. आणि या व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.